नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Life Of Utkrushti या चॅनलमध्ये. भारतीय परंपरेमध्ये हळदी कुंकू हे महिलांच्या सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे आपण मकर संक्रांत ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू हा कार्यक्रम करत असतो. पूर्वीच्या काळी महिलांचं आयुष्य हे चूल आणि मूल एवढंच मर्यादित होतं. त्यामुळे काही समाजसुधारकांनी महिलांनी त्यांच्या विचारांची देवाणघेवाण करावी, त्यांचे आरोग्यविषयक विचार मांडावे किंवा त्यांचे विवाहविषयक विचार मांडावे, यासाठी त्यांनी हळदी कुंकवाची प्रथा सुरू केली आणि ती प्रथा आजही चालू आहे. धार्मिकदृष्ट्या कुंकू हे पतीच्या दीर्घायुष्याचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे आपण पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि घराच्या सुखसमृद्धीसाठी हळदी कुंकू हा कार्यक्रम साजरा करत असतो. मैत्रिणींनो, इथे मी मंगल कलशाच्या रूपामध्ये असणाऱ्या आपल्या कुलदेवीला वाण वाहत आहे. त्यानंतर तुलसी मातेसही मी हळदी कुंकू अर्पण करत आहे. हळदी कुंकवाच्या दिवशी आपण सुहासिनींच्या रूपांमध्ये येणाऱ्या आदिशक्तींना पूजत असतो. हळदी हे सौभाग्याचे प्रतीक आणि कुंकू हे शक्तीचे प्रतीक असते. सर्व ताईंना नाश्ता दिला आणि त्याच्यानंतर मग हळदी कुंकू करून घेतलं.
महिला म्हटल्यावर गप्पा काही आपल्या संपत नाही, त्यामुळे गप्पा करत करतच हळदी कुंकूचा कार्यक्रम चालू आहे. रोजच्या धावपळीच्या जीवनामध्ये सगळ्या महिला व्यस्त असतात, परंतु या कार्यक्रमानिमित्त एकत्र जमल्यानंतर छान गप्पा रंगतात आणि मस्त मजा येते. या निमित्ताने माहितीची देवाणघेवाण होते आणि प्रत्येकाकडून आपल्याला काहीतरी शिकायला भेटते. हळदी कुंकू झाल्यानंतर थोडासा फोटो सेशन झाला आणि त्याच्यानंतर मग सगळ्या ताई घरी चालल्या गेल्या आणि मीही माझ्या कामाला लागले. कार्यक्रम छान झाला, पण त्याच्यानंतरचा हा पसारा काही आपला सुटत नाही. हा पसारा मी मग आवरायला घेतला.
इथे उत्कर्षला खमण खायला दिलेला आहे. स्वयंपाकाला थोडा टाईम होता, त्याच्यामुळे मग त्याला थोडंसं खमण खायला दिलं. त्यानंतर मग सगळे चहाचे नाश्त्याचे भांडे घासून घेतले. भांडे घासून झाल्यानंतर लगेच मी कढी आणि खिचडी बनवायच्या तयारीला लागले. घरी काही कार्यक्रम असला तर आपल्याला स्वयंपाकामध्ये कढी खिचडी हाच पर्याय सोयीस्कर वाटतो, नाही का मैत्रिणींनो?
खिचडी कुकरला लावून दिल्यानंतर लगेचच मी कढीच्या तयारीलाही लागले. कढी आणि खिचडी होत होती तिथपर्यंत मी गॅस ओट्यावरचा पसाराही थोडा थोडा आवरून घेतला. जेवणाला बसण्या अगोदर मी सगळा पसारा आवरून घेतला आणि काउंटर टॉपही पुसून घेतला.